जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही MAHA TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वागला तर चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, पहिल्या क्रमांकावर आपण 181 लिहिलेला आहे, कारण इथून काही पाठीमागे प्रश्न घेण्यात आलेले आहे. जे कोणाला ते प्रश्न पाहायचे असेल त्यांनी चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते प्रश्न पाहू शकतात किंवा हा नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला प्लेलिस्ट मिळून जाईल. 70 66 19 32 38. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते संयुग हे असेंद्रिय संयुग आहे? मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करा, जेणेकरून तुमची इथंच रिव्हिजन होईल. असेंद्रिय संयुग म्हणजे काय? इनऑर्गॅनिक कंपाऊंड, ज्यात कार्बन नाही असे. तर कोणता आहे ह्याच्यातला? दिलेल्या पर्यायापैकी आन्सर आहे पाणी. पर्याय क्रमांक 3 याचा करेक्ट आन्सर असेल. सेंद्रिय म्हणजे काय? तर ज्याच्यात कार्बन हायड्रोजन बॉन्ड असतात. साखर, विनेगार, कापूर याच्यात काय कार्बन हायड्रोजन बॉन्ड आहे. पुढचा प्रश्न, जीवनसत्व ईच्या कमतरतेमुळे डॅश डॅश हा दोष निर्माण होतो. कोणता दोष निर्माण होतो? तर याचा आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दुसरा, वाजमपणा. याचाच जीवनसत्व ईचा सायंटिफिक नेम काय? टोकोफेरॉल. पुढचा प्रश्न, डॅश हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डॅश हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. कोणता दिवस आहे? तर ते आहे एप्रिल 7. 7 एप्रिलला जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, उच्च न्यायालयात असणारे ठिकाण खालील पर्यायापैकी कोणते नाही? उच्च न्यायालय असणारे ठिकाण खालील पर्यायापैकी कोणते नाही? काय याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक 4, एजॉल हा ठिकाण नाही. आगरतळा इथं आहे, या कोणत्या राज्यात आहे? त्रिपुरा या राज्यात आहे. पटना या शहरात आहे. आणि कटक हा कोणत्या आहे? तर ओडिशा इथं आहे. पुढचा प्रश्न, खालील विधानापैकी चूक विधान ओळखा. कोणतं चुकीचं आहे ते विधान ते सांगायचं आहे. तर राज्यसभेला कायद्याच्या प्रस्तावनेवर चर्चा करण्याचा तसेच विधेयक मांडण्याचा अधिकार असतो. हा पर्याय कसा आहे? तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पुढचा पर्याय, राज्यसभेचे सदस्य मंत्र्यांना प्रश्न विचारू शकतात. हा पण बरोबर आहे. राज्यसभेचे सदस्य प्रत्यक्ष जनतेकडून निवडले जात नाहीत. हा पण बरोबर आहे. राज्यसभेला घटना दुरुस्तीची अधिकार नाही. हा पर्याय चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. घटना दुरुस्तीचा अधिकार दोघा संसदमध्ये बिल पारित करून घटना दुरुस्ती होत असते.
पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानाच्या आधारावर भेदभावास मनाई करते? कोणते कलम? तर ते आहे कलम 15. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, संविधानाच्या अंमलबजावणीसाठी 26 जानेवारी हा दिवस निश्चित करण्यात आला, कारण काय कारण होतं? तर याचं कारण होतं पूर्ण स्वराज्याच्या मागणीसाठी 1930 पासून हा दिवस स्वराज्य दिन म्हणून साजरा केला जात असे. हा याचा मुख्य कारण होतो. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, गटात न बसणारा शब्द ओळखा. दिल्ली, लक्षद्वीप, चंदीगड, हरियाणा. कोणता आहे गटात न बसणारा शब्द? तर हरियाणा हा आहे. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, पंचायती राज्याचा हा पायाभूत घटक आहे. पंचायती राज्याचा हा पायाभूत घटक आहे. कोणता पायाभूत घटक आहे? तर ग्रामपंचायत हा पायाभूत घटक आहे. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय संविधान सभेची निर्मिती व रचना खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार करण्यात आली होती? कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार करण्यात आली होती भारतीय संविधान सभेची निर्मिती? तर ती होती त्रिमंडळ मिशन, त्यालाच काय म्हणतात? Cabinet mission. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. ह्या कॅबिनेट मिशनमध्ये किती सदस्य होते? तर 3 सदस्य होते, त्यामुळे त्याला त्रिमंडळ मिशन, कॅबिनेट मिशन असे म्हणतात. तर कोण कोण होते? तर अध्यक्ष होते याच्यात सर पॅथिक लॉरेन्स आणि 2 सदस्य होते, एक स्टॅफोर्ड क्रिप्स आणि एक अलेक्झांडर. मित्रांनो, कधी कधी प्रश्न असा येतो, सायमन आयोग कोणत्या वर्षीचा आहे? तर तो आहे 1928 या वर्षीचा. नेहरू समिती हा पण 1928 या वर्षीचा आहे. आणि कॅबिनेट मिशन हा कोणत्या वर्षीचा आहे? तर 1946 या वर्षीचा आहे. क्रिप्स मिशन त्याच्या अगोदरचा आहे, तर ते कोणत्या वर्षी आहे? 1942 या वर्षीचा आहे. पुढचा प्रश्न, पृथ्वीवरील एकूण जलसाठ्यापैकी वापरण्यायोग्य गोड पाणी सुमारे किती टक्के आहे? किती टक्के पाणी आहे वापरणे एवढे गोड पाणी सुमारे पृथ्वीवरील? तर ते आहे 3%. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते खडक आढळतो? कोणते खडक आढळतो या जिल्ह्यामध्ये? नंदुरबार, धुळे, बुलढाणा, अकोला, अमरावती. तर ह्या जिल्ह्यामध्ये आढळणारा स्तरित खडक. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल.
पुढचा प्रश्न, मसुरी हे थंड हवेचे पर्यटन स्थळ पुढीलपैकी कोणत्या राज्यात आहे? मसुरी कोणत्या राज्यात आहे थंड हवेचे ठिकाण? तर हे आहे उत्तराखंड या राज्याचा. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या अक्षवृत्त, त्यालाच इंग्लिशमध्ये लॅटिट्यूड विस्तार साधारणपणे किती आहे? अक्षवृत्त किती आहे? तर ते आहे 15 डिग्री 45 मिनिट उत्तर ते 22 डिग्री 6 मिनिट उत्तर. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. हे झाला अक्षवृत्त. रेखावृत्त किती आहे असा प्रश्न येऊ शकतो, तर ते किती आहे? 72 डिग्री 66 मिनिट पूर्व ते 80 डिग्री 54 मिनिट एवढं आहे. काय आहे रेखावृत्त? असाही विचारू शकतो, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर ते किती आहे? 800 किलोमीटर. असाही प्रश्न विचारू शकतो, दक्षिण उत्तर लांबी किती आहे? तर ती दक्षिण उत्तर लांबी किती आहे? तर 720. पुढचा प्रश्न, कोळंबी उत्पादन क्षेत्राशी डॅश क्रांती संबंधित आहे. कोळंबी उत्पादन क्षेत्राशी डॅश क्रांती संबंधित आहे. तर कोणती क्रांती आहे? गुलाबी. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. नील क्रांती कशाशी संबंधित आहे? तर मत्स्य याच्याशी संबंधित आहे. पीत क्रांती, पीत काय असतं? तेल, बिया यासारख्या क्रांतीसाठी आहे. चंदेरी हे कशासाठी आहे? तर ते आहे अंडी यासाठी. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.